नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. महिला व बाल विकास विभागामार्फत जी भरती प्रक्रिया घेण्यात आलेली होती तर त्याची प्रथम उत्तर तालिका म्हणजेच त्यांच्या भाषेत म्हणायचं झालं तर फर्स्ट RESPONSE SHEET जी आहे तर ती आलेली आहे. RESPONSE SHEET कशा पद्धतीने डाउनलोड करावी, त्याचे गुण कशा पद्धतीने मोजावेत याच्या संबंधीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवले आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आक्षेप कशा पद्धतीने नोंदवू शकतो, त्याची प्रोसेस कशी आहे, प्रक्रिया कशी आहे, कोणत्या दिनांकांपर्यंत हे करायचंय, या सर्व बाबी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. सगळ्यात आधी तुम्हाला इथं जायचंय, लॉग इन करायचं आहे तुमचं. आता याची जी लिंक आहे तर ते याची लिंक तुम्हाला आपल्या युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील बघायला मिळणार आहे. इथं जायचं, लॉग इन म्हणायचं. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं हे युट्यूब चॅनल आहे, याला देखील तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आपण समाज कल्याण भरती 2025 साठी संपूर्णतः नवीन TCS पॅटर्ननुसार आपण ही सिरीज चालवत आहोत. डेली 5 वाजता जे आहे तर ते लाईव्ह असतं, तुम्ही या लाईव्हमध्ये नक्की येत जा आणि या प्रश्नांचा सराव करत जा. बघा, सगळ्यात आधी तुम्ही लॉग इन केल्यानंतर applicant details, apply post, help desk अशा पद्धतीने तुम्हाला ऑप्शन दिसतात. याच्यानंतर तुम्हाला कुठं जायचंय, अप्लाय पोस्टमध्ये जायचंय. अप्लाय पोस्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसतं की तुम्ही कोणत्या पदासाठी कोणकोणत्या पदांसाठी फॉर्म भरलेला आहे. ज्याने मल्टिपल फॉर्म भरला असेल इथं 3-4 नावं इथे. याच्यात ऍक्शन बटनच्या खाली इथं I button आहे, I button आहे. या आय बटनवर तुम्ही जर क्लिक केली तर ते तुम्हाला आणखी एक वेगळी विंडो ओपन होते, ते तिथं तुम्हाला घेऊन जातो. Applicant details, payment slip, candidate response. जर एखाद्याला RESPONSE SHEET डाउनलोड करायची त्याने इथे जायचं. पण आपल्याला काय करायचं, objection घ्यायचंय, प्रश्नांवर आक्षेप घ्यायचा आहे. चुकीच्या प्रश्नांवर जो आहे तर तो आक्षेप घ्यायचा आहे आपल्याला. बघा, इथे जेव्हा मी क्लिक करतो तर असं दिसतं your selection, create, refresh. तर मी क्रिएट या बटनवर क्लिक करेल. क्रिएटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं आणि इथं मला माहिती भरायची, जसं की ऍप्लिकेशन सिक्वेन्स नंबर हे ऑलरेडी असतं, नेम ऑलरेडी असतं, मोबाईल नंबर ऑलरेडी असतं, कॅडर नेम म्हणजे कोणत्या पदाचे नाव असतं, इथं पदाचे नाव. इथं बघा WCD recruitment 2025, इथं तुमचा email ID, exam date, shift किती आहे, इथं तुमचा क्वेश्चन ID असतो, इथं लँग्वेज असते, इथं नेचर ऑफ objection असतं. बघा क्वेश्चन ID, इथं वेगवेगळे क्वेश्चन ID होतात. हा क्वेश्चन ID कुठे भेटतो, जेव्हा तुम्ही RESPONSE SHEET डाउनलोड करतात. फॉर एक्झाम्पल मला या प्रश्नावर objection घ्यायचं असेल तर इथं बघा क्वेश्चन ID आलेला आहे 951. बघा शेवटी 951, बघा म्हणजे हाच तो प्रश्न आहे. समजा मला याचं घ्यायचंय तर मी हा क्वेश्चन ID select करेन. हा क्वेश्चन ID प्रत्येकाचा वेगवेगळा असेल प्रत्येकाच्या RESPONSE SHEET नुसार, समजलं तुम्हाला. तिथं पुन्हा तुम्हाला इथं जे नेचर ऑफ objection आपण आहे पहा ऑप्शन, नेचर ऑफ objection, मग त्याच्यामध्ये ऑल ऑप्शन्स इनकरेक्ट, सगळे ऑप्शन्स इनकरेक्ट आहे तर ते घ्यायचं. इनकरेक्ट अँड अँबिग्युअस क्वेश्चन, की समजा प्रश्न चुकीचा आहे, प्रश्न चुकीचा बनवलेला आहे. मल्टिपल करेक्ट आन्सर, समजा एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे मल्टिपल येऊ शकतं त्यावेळी. इनकरेक्ट आन्सर की हे शक्यतोवर चूज करायचं. समजा त्याचं उत्तर 2 होतं, त्यांनी इथं 3 दिलेलं आहे. आणि आउट ऑफ सिलेबस, खूप सारे उमेदवार इथं आउट ऑफ सिलेबस घेण्याचा प्रयत्न करतील, तर आउट ऑफ सिलेबस हे काही विशेष काही भानगड नाही आहे, तर ते म्हणजे प्रश्नच थोडाफार चुकीचा असेल त्याच वेळी वापरा, नाहीतर तुम्ही म्हणाल सर की हा नाहीच आहे, असे काही प्रश्न नसतात GH, तर ते काही फायदा होणार नाही तुमचा, म्हणून याच्यात जास्त पडू नका. मेन जे आहे तर हे समजून घ्या. बघा ऑल ऑप्शन्स इनकरेक्ट, की सगळे ऑप्शनच इनकरेक्ट दिले आणि त्याच्यामध्ये करेक्ट ऑप्शनच त्यांनी दिलेले नाही. समजा जे आहे राज्यपालांची नियुक्ती कोणाकडून केली जाते, तिथं ऑप्शन आले पण तिथं राष्ट्रपतीचं ऑप्शन नाही आहे, तर त्यावेळी अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं all options incorrect. Incorrect and ambiguous question, की प्रश्न संदिग्ध आहे, प्रश्न व्यवस्थित क्लिअर नाही होते, प्रश्नांना काय विचारायचं आहे. तसेच विचारलं की राज्याचे मुख्यमंत्री सांगा, मग कोणत्या राज्याचे, महाराष्ट्राचे सांगितले की गोव्याचे सांगितले की ओडिसाचे सांगितलेले आहे, म्हणजे प्रश्नांमध्ये संदिग्धता आहे किंवा प्रश्न चुकीचा बनवलेला आहे. Multiple correct answer, incorrect correct answer key, तर या अशा पद्धतीने तुम्ही जे आहे इथं सिलेक्ट करू शकतात. बघा इथं नेचर ऑफ objection मध्ये बघा, do you want to add remarks, तर इथं रिमार्क ऍड करू शकतात की प्रश्नांमध्ये नेमकं काय चुकलेलं ते थोडं इलॅबोरेट तुम्ही इथं केलं पाहिजे. जे येस म्हणतील त्यांना इथं एक विंडो ओपन होईल, तिथं त्यांनी माहिती भरायची, नो वाल्यांना काही नाही. इथं डॉक्युमेंट अपलोड करायचं, म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नासंबंधी तुमच्याकडे काही प्रूफ आहे का, तर ते प्रूफ तुम्हाला जे आहे तर ते सबमिट करावं लागणार आहे. 100 रुपये प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला पे करावं लागणार आहे. तर ते अशा पद्धतीने जे आहे तर ती फी असणार आहे. आणि हे जे आहे तर ते पुढे 8 मार्च पर्यंत, लक्षात घ्या कधीपर्यंत, 8 मार्च पर्यंत जे आहे तर ते तुम्हाला इथं अप्लाय करण्याची लिंक आहे. 8 मार्च पर्यंत तुम्ही आक्षेप घेऊ शकतात. 8 मार्च नंतर तुम्हाला कोणताही आक्षेप जो आहे तर तो घेता येणार नाही, हे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने समजून घ्या. ओके, तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आहे Infinity Spardha Pariksha Academy नावाचं, याला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. येणारी समाज कल्याण भरतीचे संभाव्य प्रश्न तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. इव्हन दो एक्झाम जेव्हा 4 तारखेला होईल त्याचं अनालिसिस सुद्धा तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल, म्हणून तुम्ही हे आपलं चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. जे उमेदवार कंबाईन 2025 ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपली ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीची बॅच आहे. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला बॅचेसविषयी संपूर्ण माहिती सांगतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.